मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव शेखर आहे आणि आज मी तुम्हाला ज्या घटनेबद्दल सांगणार आहे ती घटना माझ्यासोबत आणि माझ्या मित्रासोबत काही वर्षापूर्वी घडली आहे. तेव्हा मी आणि माझा मित्र समीर एका ट्रक एजन्सीला एक ट्रक ड्रायव्हरचं काम करत होतो. आम्ही दोघांनीही ते काम आता सोडलं आहे. आता आम्ही दोघंही गावाकडे आमची शेती सांभाळतो. त्या दिवशी आमच्या ट्रक एजन्सीला सुट्टी होती, म्हणून मी आणि माझा मित्र समीरही घरीच काही आमचा वेळ घालवत बसलो होतो. रात्रीचे साधारण आठ वाजले होते. त्यातच आमच्या ट्रक एजन्सी मालकाचा आम्हाला फोन आला. त्या मालकाचा फोन येताच त्याने मला विचारले, समीर कुठं आहे? मी लगेच त्या एजन्सी मालकाला उत्तर देत म्हणालो, समीर माझ्याजवळच आहे, आम्ही इथंच माझ्या घरासमोर बसलो आहे. तो मला लगेच मला म्हणाला, अरे ठीक आहे, तुम्हा दोघांनाही आता एक आपत्कालीन ट्रिप आहे, घेऊन जायची आहे, तर तुम्ही दोघंही येणार का? सुट्टी असल्याकारणाने खूप बोर वाटत होतं परत कामावर जायला, म्हणून मी त्या मालकाला लगेच म्हणालो, ठीक आहे, मी तुम्हाला लगेच दहा मिनिटात कळवतो. आणि त्याने लगेच फोन ठेवला. त्याने फोन ठेवताच मी जवळ बसलेल्या समीरला विचारले, अरे आपत्कालीन ट्रिप आहे, चालणार का आपण दोघंही? समीर लगेच मला म्हणाला, अरे जाऊया यार, तसे पण आज सुट्टी आहे, सुट्टी असल्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा पैसे पण मिळणार. म्हणून मी समीरचं असं बोलणं ऐकताच त्या आमच्या एजन्सी मालकाला फोन केला आणि आम्ही दोघंही आपत्कालीन ट्रिप घेऊन जाणार असे सांगितले. आता आम्ही दोघंही आपापल्या घरी सांगून आणि जेवण वगैरे करून आमच्या ट्रक एजन्सीकडे निघालो. ते ट्रक एजन्सी आमच्या घरापासून दहा ते पंधरा मिनिटाचा रस्ता होता, म्हणून आम्ही दोघंही पायीच निघालो. काही रस्त्याने फेरफटका मारत आम्ही शेवटी आमच्या ट्रक एजन्सीजवळ पोहोचलो आणि आमच्या त्या मालकाला भेटलो. आम्ही त्या आमच्या मालकाला भेटताच तो मालक आम्हाला सांगू लागला, अरे बरं झालं तुम्ही आलात, तुम्हाला माझ्याच मित्राच्या शोरूमचा एक ट्रक घेऊन जायचा आहे. त्याचा तो ट्रक ड्रायव्हर अचानक बिमार पडला, त्यामुळे त्यांनी मला मदत मागितली, म्हणून मी तुम्हा दोघांना कळवलं. आम्ही त्यांना म्हणालो, ठीक आहे. नंतर त्या आमच्या मालकांनी आम्हाला दोघांना त्याच्या फोर व्हीलरमध्ये बसून त्या त्याच्या मित्राच्या शोरूममध्ये नेले. आता रात्रीचे साधारण नऊ वाजले असतील. आम्ही त्या शोरूममध्ये पोहोचताच आमचा ट्रक एजन्सीचा मालक त्या त्याच्या शोरूम असलेल्या मित्राला भेटला. ते त्यांच्यात काय बोलणं झालं आम्हाला दोघांना काहीच माहीत नव्हते. त्याच्याच काही वेळात आमचे मालक येऊन आम्हाला म्हणाले, तुम्हा दोघांना नांदेडवरून हैदराबादला एक ट्रिप घेऊन जायची आहे, जमणार ना तुम्हाला?
आम्ही मान हलवत दोघेही त्याला हो म्हणालो. ठीक आहे, जमणार आम्हाला. आम्ही त्यांना हो म्हणताच आमच्या मालकाने आम्हाला तो ट्रक दाखवला जो आम्हाला घेऊन जायचा होता. त्या भल्या मोठ्या ट्रकमध्ये काही फोर व्हीलर होत्या आणि त्या आम्हाला सकाळपर्यंत हैदराबादला शोरूमला पोचवायच्या होत्या. तसा आम्हा दोघांना त्या हैदराबादच्या शोरूमचा ॲड्रेसही दिला होता. आता आम्हाला उशीर होत होता म्हणून मी त्या शोरूम मालकाला विचारले, जाऊया का साहेब आम्ही? आम्हाला पुढं जायला खूप उशीर होणार आणखी. तर तो मालक आम्हाला म्हणाला, ठीक आहे जा, पण हे पैसे घेऊन जा, तुम्हाला काही रस्त्याने खर्चाला लागणार. म्हणून आम्ही ते काही पैसे घेऊन आणि तो ट्रक घेऊन तिथून निघालो. आता आम्ही दोघंही नांदेडवरून तो अवजार ट्रक घेऊन निघालो. नांदेड ते हैदराबाद साधारण सहा तासाचा रस्ता होता, पण आम्ही ज्या रस्त्याने जात होतो तो रस्ता आम्हा दोघांसाठी नवीनच होता. साधारण एक ते दोन तासाचा हायवे पार केल्यानंतर आम्ही हलकं होण्यासाठी आमचा ट्रक हायवेच्या कडेला उभा केला. आता रात्रीचे बारा वाजले होते. पूर्ण हायवे काळाकुट्ट अंधारात सुन्न पडला होता. आजूबाजूची झाडे झुडपे झोपी गेली होती. आम्ही तिथं त्या हायवेला काही वेळ थांबल्यानंतर पुन्हा आमच्या प्रवासाला सुरुवात केली. आम्ही तिथून काही लांब आल्यानंतर अचानक आमच्या ट्रकच्या मागच्या बाजूने आवाज येऊ लागला. त्या आवाजावरून असं वाटत होतं जणू कोणीतरी ट्रक मागून ठोठावत आहे. आम्हाला वाटलं कदाचित ट्रकच्या टायरमध्ये काहीतरी अडकलं असेल म्हणून तो आवाज येत असेल. काही वेळात तो आवाज बंद होणार, पण खूप वेळ निघून गेला तरी तो आवाज सतत चालूच होता. आता आम्हाला वाटलं ट्रक हायवेला उभा करून नेमकं ट्रकमध्ये काय अडकलंय बघून घेऊया, म्हणून समीरने आता हायवेकडेला आमचा ट्रक उभा केला आणि आम्ही दोघंही आमच्या मोबाईलचा टॉर्च चालू करून ट्रकच्या मागे जाऊन ट्रकच्या त्या टायरांमध्ये काही अडकलं आहे का बघू लागलो. पण त्या दोघंही बाजूच्या टायरांमध्ये काहीही अडकलं नव्हतं. पण पुढं यापेक्षाही विचित्र आमच्यासोबत घडणार होतं आम्हाला माहीत नव्हते. काही वेळातच तेच म्हातारी पुढं आमच्या ट्रकच्या समोर हवेत तरंगत आम्हा दोघांना दिसू लागली. आम्ही दोघंही खूप घाबरू लागलो आणि एकामेकांकडे भित्र्या नजरेने बघू लागलो. असा विचित्र प्रकार आम्ही पहिल्यांदाच बघत होतो. बघता बघता हायवेच्या आजूबाजूंची जी झाडे झुडपे होती त्या झाडाझुडपांनी खूप जोरजोरात हालचाल होऊ लागली. जणू त्या झाडांच्या फांद्यावर कोणी बसलंय असा विचित्र प्रकार आम्हाला त्या हायवेने दिसत होता.
आणि आता बघता बघता त्या हायवेच्या आजूबाजूंच्या झाडांवर कित्येक म्हाताऱ्या बसलेल्या दिसत होत्या आणि त्यांच्या विचित्र नजरेने अशा बघत होत्या जणू त्या आम्हाला मारून टाकणार. पण तरी समीर आणि मी त्यांच्या अशा विचित्र प्रकाराला न घाबरता आमचा ट्रक घेऊन पुढं त्या हायवेने प्रवास करत होतो. आणि बघता बघता सकाळचे पाच कधी वाजले आम्हाला कळालेही नाही. आणि त्या म्हाताऱ्यांचा तो हायवेचा विचित्र प्रकार आता आम्हाला दिसेनासा वाटत होता. आणि आम्ही आता हैदराबादच्या खूप जवळ येऊन पोहोचलो. आणि काही वेळाचा प्रवास करून आम्ही त्या हैदराबादच्या शोरूमला येऊन पोहोचलो. आणि आम्ही आणलेल्या त्या फोर व्हीलर त्या शोरूमवाल्याला पोहोचत केल्या. नंतर आम्ही तो ट्रक घेऊन रात्र होण्याच्या आधीच नांदेडला येऊन पोहोचलो. पण तो रात्री घडलेला प्रकार आम्ही कोणालाही सांगितला नाही. पण असेच काही दोन ते तीन दिवस उलटून गेल्यानंतर त्या शोरूम मालकाचा परत आम्हाला फोन आला आणि आम्हाला म्हणाला, पुन्हा एकदा ते ट्रिप घेऊन जा. आणि त्याचं तेच कारण, आमचा ड्रायव्हर बिमार पडलाय. आता आम्हाला कळाले होते त्या शोरूमचे ड्रायव्हर त्या हायवेने का जात नाही आणि का बिमार पडतात. त्या तशा विचित्र घटनेमुळे ते त्यांचे ड्रायव्हर तिकडे जात नसेल. पण आम्ही त्या शोरूम मालकाला सक्त आम्ही येणार नाही असे म्हणालो होतो. पण आम्ही अजूनही त्या हायवेने जात नाही. पण या कथेवरून एक मात्र सिद्ध होते, कोणताही व्यापारी असो किंवा भला मोठा बिझनेसमॅन, त्याचा व्यापार वाढवण्यासाठी त्यांना त्यांच्या कामगारांची काहीही कदर नसते. मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. आणि तुमच्याकडेही अशा काही कथा असतील, अनुभव असतील तर आम्हाला नक्की शेअर करा.